श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिष मध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुदेवांचं महापरिवर्तन घडतंय, गुरुपालट होतोय. मग हा गुरुपालट होण्याचा शुभ काळ कोणता, गुरुपालट होण्याचा पुण्यकाळ कोणता आणि त्या पुण्यकाळामध्ये तुम्ही कोणती उपासना करावी, त्याचबरोबर पुण्यकाळामध्ये तुम्ही कोणते दान करावे याची सुद्धा माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्र दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरुदेवांचे महापरिवर्तन घडेल, गुरुपालट होणार आहे. रात्र आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटे ते बारा वाजून सव्वीस मिनिटे या पुण्य काळामध्ये गुरुदेव परिवर्तित होत आहेत. मग हा अत्यंत शुभ काळ मानला जातो, अत्यंत पुण्यकाळ मानला जातो. या वेळेत केलेले जप, ध्यानधारणा अतिशय शुभ, शिक्षणासाठी, संतती प्राप्तीसाठी आणि त्याचबरोबर तुमच्या जीवनातील वैवाहिक सौख्यासाठी सुद्धा अतिशय लाभदायक असते. मग या पुण्यकाळामध्ये तुम्ही कोणते दान करावे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमची मीन रास आहे. मीन राशीच्या जातकांना गुरुदेव परिवर्तित झाल्यानंतर कोणते पुण्यफळ प्राप्त करून देणार आहेत ते आता आपण समजून घेऊयात. गुरुदेवांचा गोचर हे वृषभेतनं मिथुनेत होण्यास सुरुवात होईल चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी. गुरुदेव रात्र दहा वाजून पस्तीस मिनिटांनी जेव्हा परिवर्तित होतात त्यावेळेस तुमच्या राशी कुंडलीतील तृतीयातलं स्थान सोडून चतुर्थ स्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. चौथं घर सर्व प्रकारच्या सुखाचं आहे, मातृसुखाचं आहे, वास्तू सुखाचं आहे, वाहन सुखाचं आहे. आणि या स्थानात जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस त्या ठिकाणचे शुभ अशुभ दोन्ही परिणामकारक फळे देतात. ज्या ठिकाणी गुरुदेव येत असतात त्या ठिकाणचे संमिश्र फळे प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची दृष्टी असते किंवा गुरुदेव त्या ठिकाणी असतात. चतुर्थात गुरुदेव आले की तुम्हाला महत्वाकांक्षी बनवतील, उत्साह निर्माण करून देतील. हे काम आहे, अमुक कार्यातनं मला हे यश मिळालंच पाहिजे आणि त्या यशापर्यंत मला पोहोचायचंय, अशी महत्वाकांक्षा तुम्हाला जागृत करून देण्यासाठी गुरुदेवांचं हे परिवर्तन उत्तम आहे. त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या कार्यासाठी मीटिंग्स प्लॅन करण्यासाठी तुम्हाला जे बुद्धी कुशाग्रता हवी आहे ती बुद्धी कुशाग्रता सुद्धा प्राप्त करून देण्यासाठी चतुर्थातलं गुरुदेवांचं गोचर उत्तम म्हणता येईल. गुरुदेव मिथुन राशीतनं गोचर करतायत. बुधदेवांच्या राशीतनं गुरुदेवांचं गोचर म्हणजे नक्कीच तुम्हाला बुद्धीचा आणि ज्ञानाचा संगम आणि त्यामधनं त्या माध्यमातनं एखादं कार्य तुम्ही हाती घेणार आणि त्या कार्यातनं सफलता असा प्रवास घडवून देण्यासाठी गुरुदेवांचं चतुर्थातलं गोचर उत्तम म्हणता येईल. वास्तू आणि वाहन खरेदी करायची आहे तर त्यासाठी सुद्धा शुभ कालावधी तुम्हाला प्राप्त होत आहे. चौथा, आठवा आणि बारावा गुरु थोडासा अशुभ सुद्धा परिणामकारक फळ देतो, तो म्हणजे तुमच्या वास्तूमध्ये रिनोव्हेशनचं काम निघणं, वाहन काहीतरी काम काढणं असे सुद्धा अशुभ परिणामकारक फळे तुम्हाला गुरुदेव देऊ शकतात. त्यामुळे संमिश्र फळे प्राप्त करून घ्यायचे असतील तर गुरु महाराजांची शुभ फळे मोठ्या स्वरूपात मिळावेत आणि अगदी अल्प प्रमाणामध्ये तुम्हाला अशुभ फळे मिळावेत यासाठी गुरुदेवांची उपासना कोणती करायची आहे ती आपण व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत. ते आहेत पण प्रथम दृष्टी जी आहे ती पंचम दृष्टी आहे, द्वितीय दृष्टी ती सप्तम दृष्टी आणि तृतीय दृष्टी म्हणजे नवम दृष्टी.
पहिली दृष्टी जी आहे पंचमदृष्टी, ती राशी कुंडलीतील अष्टमावर येईल. गुरुदेव अष्टमावर दृष्टी दिल्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामधील संशोधक वृत्ती किंवा चिकित्सक वृत्ती जागृत करून देतील. कार्य आहे ते कसं व्यवस्थितरित्या पूर्ण करून घ्यायचं यासाठी चिकित्सा किंवा जिद्द चिकाटी निर्माण करून देण्याचं कार्य गुरुदेव करतील. संशोधन कार्य करणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ परिणामकारक फळे गुरु महाराज देतील. तुमच्याकडनं अतिशय उत्तमरित्या एखाद्या गोष्टीचा शोध लागू शकतो आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमच्या कामातनं तुमच्या स्वतःसाठी, देशासाठी एक उत्तम कार्य करू शकाल. याबरोबरच नेव्ही, आर्मी या क्षेत्रामध्ये काम करणारा जो वर्ग आहे यांच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. तुमच्या कामाचा गुणगौरव प्राप्त होऊ शकतो. तुम्ही त्या कामामध्ये एक योग्य पद्धतीने काम करताय म्हणून नावलौकिक प्राप्त करून घेऊ शकता. गुरुदेव चतुर्थात आल्यानंतर हे सुद्धा शुभ परिणामकारक फळ नक्कीच मिळतं. त्याचबरोबर गुरुदेवांची अष्टमावर जेव्हा दृष्टी येते त्यावेळेस अष्टमाचा अशुभ परिणामकारक फळे कमी होतात. ते म्हणजे अष्टमावर दृष्टी आल्यानंतर अचानक लागणं, पडणं किंवा एखाद्या गोष्टीचा खूप त्रास होणं, चिंता काळजी वाटणं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला गुरुदेव बाहेर काढतात. त्यामुळे हे सुद्धा पुण्यफळ तुम्हाला मिळू शकतं. गुरुदेवांची थोडीशी उपासना करायची आहे. गुरुदेवांची सप्तम दृष्टी जी आहे ती दशम स्थानावर येईल. दहावं घर उद्योग व्यवसायाचं आहे, नोकरीचं आहे. नोकरीमध्ये परिवर्तन हवंय, नोकरी बदल करायचे, एम एन सी कंपनीमध्ये जॉब हवाय, या सगळ्या वर्कर व्यक्तींना मी सांगू इच्छिते नक्कीच तुम्हाला नोकरी प्राप्त करून देतील गुरु महाराज आणि त्यांची कृपा तुमच्यावर नक्कीच होऊ शकते. तुम्ही नक-, आत्ताच नुकतंच एम बी बी एस पूर्ण केलेलं आहे, एम एस पूर्ण केलेलं आहे आणि आता तुम्हाला प्रॅक्टिस अगदी जोरदार सुरू करायची आहे. अशा वर्गाला सुद्धा उत्तम कालावधी आहे, कारण मेडिकल क्षेत्रामध्ये जो व्यक्ती काम करतो त्यांच्यासाठी सुद्धा गुरुदेवांची विशेष कृपा आता पाहायला मिळणार आहे. याबरोबरच तुम्ही इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण घेताय, तुमच्यासाठी थोडेसे कष्ट वाढवणार आहेत शिक्षणामध्ये आणि त्याचबरोबर तुमचं शिक्षण पूर्ण झालं आणि नोकरीच्या प्रयत्नात आहात तर तुम्हाला सुद्धा नोकरीसाठी थोडेसे कष्ट पडणार आहेत, तर ते कष्ट कमी व्हावेत यासाठी आपण कुठले दान द्यायचे आणि कुठले उपासना करायची ते पुढे पाहूयात. याबरोबरच जो व-, जो व्यक्ती खरेदी विक्री संदर्भातील काम करतो किंवा राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे अशा व्यक्तींना सुद्धा गुरुदेवांची कृपा पाहायला मिळणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये घडून येणार आहे. गुरुदेवांची नवमदृष्टी बाराव्या स्थानावर आल्यानंतर तुम्हाला बाराव्या स्थानाचं सुख प्राप्त होईल. सगळ्यात महत्त्वाचं पुण्यफळ म्हणजे तुम्हाला बाराव्या स्थानामध्ये परदेश वारी घडून येणं, आध्यात्मिक उपासना घडून येणं, शुभ पुण्यकारक फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. बाराव्या स्थानावरती जेव्हा गुरुदेव दृष्टी देतात तेव्हा बाराव्या स्थानाचं सुख म्हणजे काय, तर तुम्हाला अध्यात्मामधनं एक मनशांती निर्माण करून घेण्यासाठी सुद्धा पुण्यफळ मिळतं.
मग ते वयोगट कुठलाही असू देत, पण तुम्ही एखादी उपासना केली तर अगदी मला शांत वाटतंय, प्रसन्न वाटतंय ही भावना येणं पण तितकंच गरजेचं आहे. कारण तुम्ही साडेसातीतनं जात आहात, तुम्हाला शनी महाराज साडेसाती देत आहेत, त्यामुळे तुम्हाला कष्ट पडत आहेत. असंख्य यातना, चिडचिड, मनस्ताप या सगळ्या गोष्टीतनं जाणारा वर्ग सुद्धा आहे. तुमच्या कुंडलीमधील शनिदेवांची स्थिती जर अशुभ असेल तर नक्कीच तुम्ही या अशुभ कालावधीमधनं, अशुभ फळामधनं तुम्ही जात आहात. मग तुम्हाला गुरुदेवांचं हे चतुर्थातलं गोचर थोडंसं त्या सगळ्या संकटातनं बाहेर काढण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. गुरुदेवांची कृपा तुम्हाला करून घ्यायची आहे, तुमच्यावरती करून घ्यायची आहे. त्यासाठी थोडीशी उपासना कोणती करायची ते समजून घेऊयात. गुरुदेवांची दृष्टी आल्यामुळे थोडासा खर्च वाढणार आहे. उद्योग व्यवसायासाठी आणि वाहन वास्तू सुखासाठी तुम्ही खर्च करणार आहात. अर्थात संमिश्र म्हणजे सुख आणि अशुभ, शुभ आणि अशुभ दोन्ही प्रमाणात तो खर्च आहे. तर त्या खर्चावरती नियंत्रण यावं, परदेशात जाण्याचे योग यावेत. परदेशामध्ये स्थिर होण्यासाठी तुम्हाला पी आरचं काम करून घ्यायचं आहे परदेशामधलं, तर ते प्राप्त होण्यासाठी गुरुदेवांची कृपा होण्यासाठी काय करायचं आहे? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्त महाराजांच्या नामस्मरणामध्ये राहा, दत्त महाराजांची कृपा होईल. तुमच्या हातून एखाद्या दत्त मंदिरात किंवा एखाद्या विप्राला रौप्य दान द्या, चांदीची वस्तू दान द्या, याने सुद्धा शुभ परिणामकारक फळे तुमच्या जीवनात घडून येतील. चांदीची वस्तू कुठल्याही स्वरूपामध्ये, कॉईन असू दे, चांदीची गाय असू दे, तुम्ही एखाद्या विप्राला किंवा दत्त मंदिरात दान दिल्याने सुद्धा पुण्यफळ मिळेल. त्याबरोबरच दर गुरुवारी दत्त मंदिरामध्ये गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवून तेथे येणाऱ्या भाविक भक्तांना तो अर्पण केल्याने सुद्धा गुरुदेवाची पुण्यफळे तुम्हाला प्राप्त होतील. आणि याबरोबरच गोरगरीब व्यक्तींना गुरुवारच्या दिवशी अन्नदान केल्याने सुद्धा गुरुदेवांची कृपा तुम्हाला प्राप्त होऊ शकते. गुरुदेवांचा जो पुण्यकाळ आहे परिवर्तनाचा, त्यामध्ये गुरुदेवांचं जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्र आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटे ते बारा वाजून सव्वीस मिनिटे या कालावधीमध्ये दत्त महाराजांचं नामस्मरण करा. नक्कीच तुम्हाला गुरुदेवांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याचबरोबर तुम्हाला साडेसातीतनं जे मोठे कष्ट पडत आहेत, संघर्ष होतोय आणि जीवनामध्ये चिंतन, चिंता, काळजी या सगळ्या गोष्टी तुम्ही जाताय, यातनं बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडतील. या दरम्यान मेडिटेशन केल्याने सुद्धा शुभ परिणामकारक फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण विशिष्ट माहितीसह. तोपर्यंत आपल्या या युट्यूब चॅनलवरती मेष ते मीन या बाराही राशींचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये विशिष्ट माहिती अपलोड केलेली आहे गुरु परिवर्तनाची, ती संपूर्ण माहिती समजून घ्या. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पहा, तुमच्या मित्रमंडळींचा, नातेवाईकांचा जो जी रास आहे त्यांचा व्हिडिओ त्यांना शेअर करायला विसरू नका. प्लस तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत, त्यावरती मार्गदर्शन हवं असेल नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा WhatsApp number दिलेला आहे, त्यावरती जाऊन तुमची जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती पाठवायची आहे आणि अपॉइंटमेंट फिक्स करायची आहे. फोनवरती फोन कॉल केल्याने प्रत्येक फोन कॉलचं उत्तर मिळेल असं नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवरनं या नंबरच्या WhatsApp जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती पाठवू शकता आणि तुम्हाला जी माहिती हवी आहे, तुमच्या जीवनातली जी व्यथा आहे, जी चिंतन आहे, जे चिंता काळजी आहे, ती चिंता काळजी नष्ट करून घेऊ शकता. त्यासाठी जे समाधानकारक उत्तर हवं आहे, मार्गदर्शन हवं आहे ते प्राप्त करून नक्कीच घेऊ शकता. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.